आज सुट्टी होती, केलं पोळ गोळा. हा टोपी घालतो, थांबा टोपी घालू द्या. घातली टोपी न मग काय उचलेलं ताट. हा हर हर महा थांबा थांबा, काळीच पेटी कुठे? हा दिवाच रावाच लागला होता राव. दिवा लावला, पेटवला दिवा, टार केस पेटला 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 पेटला. हा घ्या उचला. हर हर महादेव चिंतामणी मोर्या भैरवाचा चांग भरंकरा. हा टोपी खाली ठेवली बा, ठेवली टोपी खाली. हा अय गंध लावा, याला लावतो दिदो डोक इकडं लावला बा, याला आपण लावतो. सगळ्याला गंध लावून घ्या, सगळ्या टापा टापा. मला लावून कोणतरी ला, तू लावा बा, लावला बा मला बंद गंध. मग काय हे हे घ्या डबल उचला. हर हर महादेव चिंतामणी. अयो निवद राहिले बा. अय सगळे निवद एक एक खाली घ्या. हा तुम्ही असंच करता. घेतले निवद, घातली टोपी. सगळ्या एक एक निवद घ्या, जात ना घे बरं का. हा नाही, चोरी दान घेतले घेतले सगळ्यांनी एक एक घेतला. हा आता काय आहे? घ्या घ्या सगळे एक एक घ्या. घेतले सगळ्यांनी. आता म्हणलं रानाची एक चक्कर म्हणून गेलो राणा, टर केस गेलो ती येरी होता. आता गाडी लावली साईडला. आता ही आपली पुढची येईल बरं का. ही पेटी फिटी बोर फिरी ऑटोमॅटिकवर बोल चालू झाला. आता कॉक बिंग येतो, बटाट्याला पाणी लावायचं आहे. थोडा बिंग येतो थोडाच, आणि हे फुल आहे वर. थोडा बिंगला कॉक पाच कॅस काच कॅस कॉक बिंगीला गेलो रे. काय आपला भुईमुग आहे बरं का. भुईमुगमध्ये फोटो काढला ना, काढला बाकी भुईमुग आपला उन्हाळी भुईमुग आहे. कस काय सांगा बरं पोरा मित्रांनो. हा हे बघून घ्या नीट. ओके डबल 2-3 दिवसांनी फोटो काढला का. चालू माग आता. आता म्हणलं चला एरीवर. ही आपली चालू आता बोल बोल बोर का चालू. ही आपली येरी बरं की हा जोडीदारांनी मी चाललो बांग कॅचे बटाटे. आता पुढं इकडे ठिबकने पाणी सोडलंय. कस काय बटाटे आहेत पहा आपले, बघा बटाटे. ओके आता हा नाद नाही करत बरं का आपला. हा आपा तुझी आड आहे. हा आता गेलो तिथं. आता काय लाईट गेलेली होती, म्हणलं चल काढली गाडी बोरं खाऊन येऊ म्हणलं. वळली गाडी आपली भरक्याच गेलो बोरी खाली भरक्याच. आता बोर खायचे बाबा, चला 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 बोरं खायला. खा या बोरं खायला मित्रांनो. कस काय बोर आहे सांग बरं का भारी. हा क्वालिटीला डेंजर आहे भाऊ आपल्या बोरांची. शेतकऱ्याची छाड होतो डबल. आता काय चालू डबल रानात. आली लाईट, लावली गाडी साईडला, ऑटोमॅटिक मोटर चालू झाली. बाद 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 एरीत पाणी पडत होतं गपा गपाच. एरवर येत होती आणि केली मोटर चालू दन क्या ठफाक. चला आता बटाटे बघायला. तुम्हाला दाखवतो मित्रांनो माझे बटाटे कसे बटाटे आहेत. केली मोटर चालू, बटाट्यात आलं पाणी फास कॅच. 20 दिवस झाले पेरून बरं का. हा बटाट्याचा नाद नाही करायचा आपल्या. ठिबकवर बाद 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 चालू. हे माझा फोटो काढतो आणि मी त्याचा फोटो काढतोय. हा याला अवघडच अवघड झालं. हे आपले आता वरचे बटाटे, याला पण पाणी चालू बरं का संगच. दोन पाणी चालू, मोठी मोटर आहे. हे कसे थापचे थाप झाली, 2 महिने झाले सध्या. कसे बटाटे दिसते तर. आता मी चाललो वर, मग शूटिंग काढतोय कसा तुमची. चल बाबा आता चाललोत आम्ही घरी.
चालवत होत घरी. बांग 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 मोटर सायकल पळीत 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 आता मंदिरावर बसलो. मंदिरावर बसला, एक मित्राच फोन आला, बा ये पावभाजी खायला. म्हणलं आलोच, फुकटच खायला लागतं आम्हाला. केली चालू गाडी बांग कॅस आणि गेलो खरुंडीत. आणि काय हे आला जोडीदार, तो म्हणला चल मी चालितो. आणि गेलो, गाडी केली चालू बांग केस बांग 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 बांग. हे आलं हॉटेल आणून मामा. आणि गेलो हाटला तर मी पळतच गेलो बाबा. म्हणलं भेटते की नाही? तो म्हणला चल बाबा. म्हणलं आलोच, फुकटचंच लागत आम्हाला. बाग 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 पळत गेलो मी. बघा कसं थांबतच नाही, लय स्पीडने गेलो. अय बाबा थांब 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 थांब, हात धुतो, हात धु. ए बाबा थांब थांब, हात धुवा लागते ना. आणि धुतले हात, गपा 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 केलं चालू, गचा गचा खाचा गचा खातो. कोणी नाही ए उडून घेईन माझ्या ताटातलं. गपा गपा खाल्ले, कांदा फिंदा खातो, पाव खातो, गपा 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 खाऊन घ्यावं लागेल. मग काय हात झालं खाऊन हात धुवायला लागलो. हे पोरगं मला विचारायला लागलं कुठं याला, मला याला हिंदी जण याला येणं मराठी, अवघड झालं. आता चालवत आम्ही. आता म्हणलं एक चेन घ्यावं, घेतली एक चेन गळ्यात घालायला. मित्रांनो, माझा ब्लॉग कसा आवडला आजचा? जर थोडा जर आवडला असेल तर मला लाईक आणि फॉलो करा. नमस्कार. माझा शेवट पहिला ब्लॉग आहे हा, त्यामुळे जर जमला असेल तर लाईक करा. जर काही अडीअडचण आली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका Ajit Dhakane. काही चुकलं फिकलं असेल तर माफ करा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. ब्लॉगची पद्धत अजितदादा म्हणते न तसली ब्लॉग म्हणजे.